आज विधान परिषद सदस्यांचा आज निरोप नाही, निवृत्ती नाही, निरोप समारंभ. पुन्हा येऊ शकतात ना यातले लोक परत. त्यामुळे या अतिशय महत्त्वाच्या अशा समारंभाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार, आपले अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, सभापती आपल्या नीलमताई गोरे, अब्दुल सत्तारजी, अतुल सावे, अंबादास दानवे, सर्व आता त्यांचा कार्यकाळ संपतोय ते सर्व आमदार, सुरेश धस, प्रवीण पोटे पाटील, नरेंद्र दराडे, रामदास आंबटकर, विप्लव भदौरिया, नाही तुम्ही नंतर आहेत ना, भाई नंतर आहेत, तुमचं कधी वेळ आहे ना अजून. आणि उपस्थित सर्व सभागृहात मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो, मी सर्वांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हे विधानसभेचं वरिष्ठ सभागृह आहे, विधान परिषदेचं, आणि याच्यामध्ये यापूर्वी वि स पागे जे रोजगार हमी योजनेचे जनक, जयंतराव टिळक, रासू गवई, नास फरांदे, प्रमोद नवलकर, नितीन गडकरी, शरदचंद्र पवारजी आणि देवेंद्रजींचे वडील पण होते ना इकडे, गंगाधरराव फडणवीस साहेब, आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील या सभागृहाचे सदस्य होते. असे हे मोठं मानाचं सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये सदस्य कमी असल्यामुळे खालच्या सभागृहामध्ये आम्हाला कामकाजाला सर्व नियम आणि वेळ काळ सगळं बघून करायला लागतं. इथे अनेक विषयांवर अतिशय सविस्तर विस्तृतपणे चर्चा करण्याचा मार्ग आणि संधी या सभागृहाला उपलब्ध होते. नीलमताईंना मनापासून धन्यवाद देतो की या मला वाटतं हा पहिलाच आपल्या सेंट्रल हॉलमध्ये समारंभ झाला. सुरेश धस आणि सगळेच नशीबवान आहेत.
आणि मला वाटतं बरेच लोक परत येतील. खरं म्हणजे या सभागृहात संसदीय आयुधांचा वापर करून जनतेचे प्रश्न, त्यांना न्याय मिळवून देणं, ते त्यांना जनतेपर्यंत पोहोचवणं, या सगळ्यासाठी हे वरिष्ठ सभागृह जो आहे हा खऱ्या अर्थाने आपल्या कामातून या सर्वांनीच या सभा आणि मग सभागृहामध्ये काही विषय असा कोणाचा एकट्याचा नसतो, तो एकदा सभागृहामध्ये सुरू झाला की त्याच्यावर सर्व सभागृहातल्या सदस्यांना बोलण्याचा अधिकार असतो. आणि मग त्यामुळेच खऱ्या अर्थाने त्यांचा भाषणाचा कधी कधी लोक धसकाही घ्यायचे, परंतु सुरेश धस म्हणजे सर्व विषयात रस असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. म्हणजे सर्व विषयाचा अभ्यास त्यांचा आणि कुठल्याही विषयावर ते कितीही बोलू शकतात. आणि बाकी सर्वजण आहेत, आपले पोटे आहेत, पोटे ते सर्व कामात प्रवीण आहेत, पुढे कामात प्रवीण जातील. आता एक दराडे गेले, दुसरे दराडे येतील, हे पण येतील परत नंतर. आणि हा म्हणजे ते जवळच आहे ना, त्यामुळे ती काय प्रक्रिया निरंतर चालू असते. आणि खरं म्हणजे आज आपण खरं हे 5 वर्षाचं आपलं खालचं सभागृह आणि हे 6 वर्षाचं आहे. एकदा म्हणजे आपलं खालचं 5 वर्ष संपले तरी 1 वर्ष आपलं चालूच असतं तुमचं. त्यामुळेच वरिष्ठ आणि महत्वाचं सभागृह याला म्हणण्याचं कारण ते आहे. आणि म्हणून त्याचबरोबर रामदास आंबटकर आहेत, त्यांनी देखील शिक्षण क्षेत्रात प्रभावी काम केलं. नव्या जगाशी जुळवून घेणं, तरुणांच्या अपेक्षांना पंख देण्याचं, त्याला बळ देण्याचं काम डॉक्टर रामदास आंबटकर यांनी केलं. त्यांनी चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली या स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी केलं. असे सर्वजण विप्लव आहे आणि आपले सुरेश धस यांच्याबद्दल तर मी बोललोच आहे.
हे सर्वच मंडळी आपापल्या परीने या सभागृहामध्ये त्यांनी चांगलं काम केलंय. सुरेश धस यांना मी खरं म्हणजे मनापासून धन्यवाद देतो की त्यांची एक तळमळ असते. एखादा विषय घेतला तो विषय मग तो धसाच लावायचा नावाप्रमाणे, असं त्यांचं जे काय कामाची पद्धत आपण पाहिली. आणि एखादा ज्वलंत विषय जो असतो तो कसा मिटेल, त्याला काय केलं पाहिजे, त्याला मग कोणी वेळ दिला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी, संबंधित मंत्र्यांनी दिला पाहिजे, याचा पाठपुरावा नेहमी ते करताना मी पाहिलेला आहे. त्यामुळे हे सर्वच जण आपापल्या परीने या सभागृहामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि यापुढे देखील त्यांनी देवेंद्रजींकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि असे चांगले जे सदस्य आहेत त्यांना सभागृहाला त्यांची आवश्यकता आहे आणि म्हणून त्यांना सगळ्यांनाच मी शुभेच्छा देतो. काही जण म्हणाले आता हे निरोप समारंभ यांचा आहे, तर काही लोक म्हणाले सरकारचं हे निरोपाचं अधिवेशन आहे. पण मी ते सांगतो, हे निरोपाचं नाही तर निर्धाराचं आणि निश्चयाचं अधिवेशन आहे. राज्याच्या विकासाचा निर्धार आणि पुढल्या निवडणुकांमध्ये विजयाचा विश्वास या ठिकाणी करणारा हे अधिवेशन आहे. मी काय राजकीय बोलू इच्छित नाही, पण निवृत्त होणाऱ्या सदस्यांनी सुद्धा लोकसेवा करण्यासाठी इथं पुन्हा येण्याचा निर्धार आणि निश्चय करायला पाहिजे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ती इच्छा असतेच. त्यामुळे सभागृहामध्ये चर्चा करत असताना सभागृहामध्ये जो सदस्य जास्त वेळ बसतो, विधानसभेत काय आणि विधान परिषदेमध्ये सगळ्यांची भाषणं ऐकतो आणि पूर्ण वेळ देतो, तो अतिशय उत्तम असा संसद रत्न, काय म्हणतो आपण त्याला, संसदपटू होतो. पण त्याला वेळ द्यावा लागतो आणि वाचन करावं लागतं. आणि त्यामुळे काही सदस्य जे आहेत हे अतिशय मनापासून अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत वेळ देतात.
आणि मग ते मानकरी देखील ठरतात. त्यांना सर्व विषयाची जाण देखील होते. अनेक सदस्य बोलत असतात, त्यांचं आपण ऐकतो आणि मग त्याच्यातून काही माहिती मिळते, विषयाची माहिती मिळते, त्याचं गांभीर्य कळतं. आणि शेवटी आपण इथे येतो कशाला? राज्यातल्या जनतेला न्याय देण्यासाठी शकतो. हे वरचं सभागृह जे आहे, खालचं सभागृह आहे, याला एक पावित्र्य आहे, एक गरिमा आहे. आणि सभागृहामध्ये आल्यानंतर बाहेर काय बोलण्यापेक्षा सभागृहामध्ये येऊन बोललं तर या राज्यातल्या लोकांना देखील आपण त्यांच्या समस्यांना वाचा फोडू शकतो. बाकी काय मीडियासमोर आपण सारखं दिसत राहिलं पाहिजे म्हणून बोलणं ते वेगळं, परंतु खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर सभागृहामध्ये येऊन मुद्देसूद प्रत्येक मुद्द्यावर बोलणं हे महत्त्वाचं असतं. आणि म्हणून अनेक सदस्य सुरेश धस सारखे जे आहेत त्यांनी म्हणजे राज्यातल्या खऱ्या अर्थाने ते सरपंच ते राज्यमंत्री असा लोकसेवेचा त्यांचा प्रदीर्घ असा कार्यकाळ त्यांनी घालवला. दूध उत्पादक संघ, पुरवठा सहकारी संघाचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे अध्यक्ष देखील म्हणून ते होते. आणि म्हणून त्यांनी अनेक वेळा आपल्या कार्यकक्षेच्या बाहेर जाऊन देखील काम केलं. उत्तराखंडमध्ये जेव्हा अतिवृष्टीमुळे महाप्रलयात अडकलेल्या भाविकांना सुरक्षित आणून त्यांचं प्राण त्यांनी वाचवण्याचा देखील प्रयत्न केला, त्याचाही उल्लेख मी मुद्दाम करतो. सगळ्यांनीच आपापल्या परीने काम केलेलं आहे आणि म्हणून अनेक लोकांनी काम केलंय. दराडे आपल्या जिल्हा बँकेचे त्या माध्यमातून आपण काम केलं. जिल्हा मध्यवर्ती नाही, नाशिकची तुमची सहकारी बँक, कृषी का सहकारी ह्याच्यामध्ये देखील सहकारमध्ये आपण काम केलं. आणि प्रत्येकाने आपापल्या परीने आपापल्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. आणि त्यामुळे मी सर्वांनाच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हे मगाशी मी ज्यांची नावं घेतली ही सर्व मोठी माणसं या सभागृहामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे आणि या सभागृहाचं पावित्र्य राखण्याचं काम केलं आहे, सभागृहाची शान वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि यापुढे देखील भविष्यामध्ये जे सदस्य येतील, पूर्वी असं थोडा ज्येष्ठ लोक यायचे, आता नवीन तरुण पण येत आहेत. आणि शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि आल्यानंतर मात्र या सभागृहाचं जे काही आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो, त्या वरिष्ठ सभागृहाच्या माध्यमातून या राज्यातल्या जनतेला न्याय देण्याचं काम, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम या सभागृहातून होईल, अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व सदस्यांना ज्यांचा कार्यकाळ संपलाय त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. महाराष्ट्र विधिमंडळ कामकाज परंपरेला नव्या संदर्भाची जोड देणारा आजचा हा समारंभ संपला आहे.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.
माननीय सदस्यगण, मैं 18वीं लोकसभा के सभी नवनिर्वाचित सदस्यों को बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं देती हूँ। आप सभी यहाँ देश के मतदाताओं का विश्वास जीतकर आए हैं। देश सेवा और जन सेवा का ये सौभाग्य बहुत कम लोगों को मिलता है। मुझे पूरा विश्वास है आप राष्ट्र प्रथम की भावना के साथ अपना दायित्व निभाएंगे। 140 करोड़ देशवासियों की आकांक्षाओं की पूर्ति का माध्यम बनेंगे। मैं श्री ओम बिरला जी को लोकसभा के अध्यक्ष की गौरवपूर्ण भूमिका के निर्वहन के लिए शुभकामनाएं देती हूँ।
उनके पास सार्वजनिक जीवन का बहुत व्यापक अनुभव है. मुझे विश्वास है कि वे लोकतांत्रिक परंपराओं को अपने कौशल से नई ऊंचाई से देने में सफल होंगे. माननीय सदस्यगण, मैं आज कोटि कोटि देशवासियों को की तरफ से भारत के चुनाव आयोग का भी आभार व्यक्त करती हूँ. ये दुनिया का सबसे बड़ा चुनाव था. करीब 64 करोड़ मतदाताओं ने उत्साह और उमंग के साथ अपना कर्तव्य निभाया है. इस बार भी महिलाओं ने बढ़ चढ़कर मतदान में हिस्सा लिया है. इस चुनाव की बहुत पहली बार इस लोकसभा चुनाव में घर पर जाकर भी मतदान कराया गया है. मैं लोकसभा चुनाव से जुड़ी हर कर्मी को सराहना करती हूं और अभिनंदन करती हूं. सरकार पर लगातार तीसरी बार भरोसा जताया है. भारत के लोगों को ये पूर्ण विश्वास है कि उनकी आकांक्षाएं सिर्फ मेरी सरकार ही पूरा कर सकती है. इसलिए 2024 का ये चुनाव नीति, नियत, निष्ठा और निर्णयों पर विश्वास का चुनाव रहा है.
क्लेम में कोई प्रॉब्लम तो नहीं होगी ना?
Don't worry sir, car repair से लेकर क्लेम सेटलमेंट तक पॉलिसी बाजार हमेशा आपके साथ होता है.
पॉलिसी बाजार पे कार इंश्योरेंस कंपेयर करके 8,000 रुपए तक बचाओ.
Come on, boys.
अरे इसको कोई उठाओ, फैंस का अपना ड्रिंक पिलाओ.
जोश भरा Campa cricket with lemony electrolytes.
जीतेगा.
Indian fans का अपना drink Campa cricket, refresh the जोश.
मजबूत और निर्णायक सरकार में विश्वास, सुशासन, स्थिरता और निरंतरता में विश्वास, ईमानदारी और कड़ी मेहनत में विश्वास, सुरक्षा और समृद्धि में विश्वास, सरकार की गारंटी और डिलीवरी पर विश्वास, विकसित भारत के संकल्प में विश्वास. मेरी सरकार ने 10 वर्षों से सेवा और सुशासन का जो मिशन चलाया है, ये उस पर मुहर है. ये जनादेश है कि भारत की विकसित बनाने का काम बिना रुके चलता रहे और भारत अपने लक्ष्यों की प्राप्त करते रहे.
माननीय सदस्यगण, 18वीं लोकसभा कई मायनों में एक ऐतिहासिक लोकसभा है। ये लोकसभा अमृतकाल के शुरुआती वर्षों में गठित हुई है। ये लोकसभा देश के संविधान को अपनाने के 75वीं वर्ष की भी साक्षी बनेगी। मुझे विश्वास है कि इस लोकसभा में जनकल्याण के फसलों का नवीन अध्याय लिखा जाएगा। आगामी सत्र में मेरी सरकार अपने इस कार्यकाल का पहला बजट पेश करने जा रही है। ये बजट सरकार की दूरगामी नीतियों और फ्यूचरिस्टिक विजन का एक प्रभावी दस्तावेज होगा। इस बजट में बड़े आर्थिक और सामाजिक निर्णयों के साथ ही अनेक ऐतिहासिक कदम भी देखने को मिलेंगे। भारत के तेज विकास की जन आकांक्षाओं का पूरा करने के लिए रिफॉर्म्स की गति अब और तेज की जाएगी। मेरी सरकार का मत है कि दुनिया भर में निवेशकों को आकर्षित करने के लिए राज्यों में स्वस्थ स्पर्धा हो।